नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे.
हा.
गेले दोन आठवडे प्रचाराला जोर लागलेला आहे.
हं.
चार ते पाच दिवस आता फक्त निवडणुकीला शिल्लक आहेत.
बरोबर.
आपणासमोर रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे चिटणीस तसेच संगमेश्वर तालुक्यातील पेढांबे गावचे माजी सरपंच गजानन सुर्वे उर्फ गजा सुर्वे हे आहेत.
हा.
प्रचारात ते तेही मग्न आहेत. महायुतीचे उमेदवार आमदार शेखर निकम यांचे यांच्या प्रचारात ते मग्न आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की प्रचाराची यंत्रणा काय आहे, मतदारांकडून त्यांना काय प्रतिसाद मिळत आहे.
अं, सर्वप्रथम अं, नमस्कार. आपण स्वतः माझ्या राहते घरी येऊन अं, जी काही माझी प्रतिक्रिया विचारण्याचं औदार्य दाखवलं याबद्दल चिपळूण लाईव्ह आणि अं, कोकण अं, समाचार अं, या दोन्ही न्यूज चॅनलचं आणि त्याचे जे चालवणारे सर्वसर्वा शकील तांबे साहेब आणि जमालुद्दीन बंदरकर साहेब या दोघांचंही मनापासून सर्वप्रथम राष्ट्रवादी पक्षातर्फे अजित पवार गट आणि माझ्या संगमेश्वर तालुक्यातील पेडांबे गावातर्फे आणि माझ्या धामापूर जिल्हा परिषद गटातर्फे सर्वप्रथम यांचं स्वागत करतो. मंडळी, मी काय फार माझं मनोगत व्यक्त करणारा जाणकार अं, राजकारणी आहे असं स्वतःला मानत नाही, परंतु आजची जी परिस्थिती बघता आजची जी परिस्थिती बघता आजचं इतकं वातावरण चांगलं आहे, इतकं वातावरण चांगलं आहे. कालच दोनशे पासष्ट चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातील धामापूर तर्फे संगमेश्वर जिल्हा परिषद गटाचा, म्हणजे माझं स्वतःचं गाव येत अस ज्या याच्यात येतं त्या गटाचा दौऱ्यात काल मी स्वतः होतो आणि स्वतः असताना असं लक्षात आलं की शेखर निकम सर म्हणून शेखर निकम सर म्हणून इतका प्रतिसाद इतका प्रतिसाद उत्तम आहे की जवळजवळ सरांनी दौऱ्याची गरज ठेवायची गरज नव्हती, इतका लोकांचा लोभ आहे. तसं पाहता आमच्या जिल्हा परिषद गटात पुरेतर्फे सावर्डे किंवा शिरंबे गाव हे गाव चिपळूण तालुक्याला जवळ आणि संगमेश्वर तालुक्याला आमच्या गावासारखंच देवरुखला असलेल्या तहसीलदार कार्यालयाला पासष्ट किलोमीटर अंतर असलेले गाव, ज्या गावात आजपर्यंतच्या राजकारणात कुठला नेता गेला असेल जातात, तिथे एक स्वयंभू शंकर मंदिर आहे. त्या मंदिरात निव्वळ फार्स म्हणून प्रचाराचा नारळ फोडण्याचं फोडण्यासाठी जमण्याचं एक ठिकाण म्हणून आजपर्यंतचे राजकारणी गेले. परंतु सरांच्या बरोबर काल तिथं गेलेलं असताना माझ्या असं लक्षात आलं की त्या मंदिराला क दर्जाचा राज्यस्तरीय दर्जा देण्याचं अंतिम टप्प्यात असल्याबाबतचं वक्तव्य ऐकून माझ्या जिल्हा परिषद गटातील मी एक जबाबदार रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा चिटणीस, अजित पवार गटाचा चिटणीस म्हणून मला माझं हृदय भरून आलं. कारण एक तर आमच्या भागात शिवकालीन दृष्ट्या बराचसा परिसर, त्यानंतर जयगड खाडीला जवळ जोडणारी गडनदी असल्यामुळे बराचसा पर्यटनाला वाव असताना सुद्धा असा एका बाजूला तो एरिया पडलेला आहे की ज्याचा विकासच कधी झाला नाही. आणि मुळात आम्ही हे असे तीन दगडाच्या चुलीसारखे, तीन दगडाच्या चुलीसारखे देवरुखला जायचं तहसीलला, यापूर्वी आमदारांना भेटायला जायचं मार्गतामान्यात गुहागरला, नंतर असती असती रमेशभाईंच्या दुसऱ्या टप्प्यात, माजी आमदार रमेश कदमांच्या दुसऱ्या टप्प्यात ते ती आमची गावं चिपळूण मतदारसंघाला जोडली गेली. तेव्हा मी चिपळूण तालुक्यातील खेरडी गावात सुद्धा माझं वास्तव्य आहे. व्यवसायानिमित्त, घरानिमित्त मी तिथेही असतो. तिथे मी उत्तम दर्जाचं राष्ट्रवादीचं काम करतो. परंतु रमेशभाईंच्या आदेशानं मी पेढांबे गावात गेलो. दोन हजार सात ते दोन हजार सतरा पर्यंत उत्तम प्रकारची उत्तम प्रकारची मी सरपंचकी केली आणि ती सरपंचकी केल्यानंतर माझ्या गावात त्यावेळेला विरोधात सत्ता असूनही छोटी मोठी कामं झाली. माझा गाव राष्ट्रवादी पक्षासाठी जे काय मतदान होईल त्यातला सत्तर टक्क्याच्या खाली कधीच आला नाही. आणि आजही तुम्हाला सांगतो, सत्तर टक्क्याच्या खाली माझ्या गावाचं मतदान अजिबात नसेल, कोणी जाण्याची गरज नाही किंवा एक हाफ चहा पाजण्याची गरज नाही. त्याची कारणं अशी आहेत, जे शेखर निकम दोन हजार चौदाला निवडणुकीत उभे राहिले तेव्हा शेखर सरांजवळ एक जिल्हाध्यक्ष पद म्हणून होतं आणि ते जिल्हाध्यक्ष पद भूषवत असताना अनेक गोष्टींना त्यांना सामोरे जावं लागत असताना सुद्धा त्यांनी आम्ही दिलेल्या छोट्या मोठ्या कामांचा पाठपुरावा केला. दोन हजार चौदा मध्ये उमेदवारी लढ लढल्यानंतर त्याच्यात काही मतानं त्यांना अडचणी निर्माण झाल्या. अडचणी निर्माण झाल्यावर पुन्हा त्यांनी जी पुढची एकोणीसचे इलेक्शन लढलं, ते इलेक्शन लढण्यापूर्वी आमच्या गावात दोन लाखाच्या निधीसाठी डी पी टी सी असू दे, नाहीतर आमच्या पक्षाचे किंवा त्यांना केरोप असलेले आमचे जे जे राज्यसभेवरचे किंवा विधान परिषदेवरचे जे आमदार आहेत त्यांना दोन दोन लाखासाठी आमच्या शेखर सरांबरोबर चार चार तास बाहेर खुर्चीत बसायची वेळ आणून दोन दोन लाखाची कामं त्यांनी आमच्या गावासाठी दिली. आणि धामापूर जिल्हा परिषद गट हा उत्तम शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्यामध्ये समोर उमेदवार उभा करण्यासाठी उमेदवार मिळत नसे आणि या परिस्थितीत मी स्वतः जिल्हा परिषद लढलोय, मी स्वतः पंचायत समिती लढलोय. काही प्रमाणात खर्च करूनही आम्ही थोड्याशा मतानं मागे पुढे राहून प्रत्येक वेळी आम्हाला हार पत्करावी लागली. परंतु शेखर सर तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून काम कसं करावं, आजात शत्रू कुणाच्याही बद्दल कधी स्टेजवर असो, छोटेखानी बैठकी असोत किंवा कोणाच्या घरी जाणे असो, विरोधकांना सुद्धा आपला आपला वाटणारा असा तो जिल्हा परिषद गट शेखर सरांनी असा कमवला असा कमवला की काल अशी परिस्थिती होती की विचार मांडायला पंधरा मिनिटं आणि स्वागत स्वीकारायला एक तास, अशी परिस्थिती काल जेव्हा तयार झाली. आणि लोक पण भयंकर हुशार, लोकांनी वाडीवार समाजवार प्रत्येकाचा वेगवेगळा सत्कार ठेवून मी पण तुमच्या या प्रलयात सामील आहे हो हे दाखवण्याचा ओतमपूर्त प्रयत्न केला. म्हणजे सरांना सांगावं लागलं नाही की शकील भाऊ तांबे कुठे आहेत, जमालुद्दीन सर कुठे आहेत, असं सांगायची गरज लागली नाही. प्रत्येक जण त्या शिरंब्यात गेलो तिथे गुरव कंपनी वेगळी, सावंत कंपनी वेगळी, अमुक एक पाडावे कंपनी वेगळी, वेलोंडे कंपनी वेगळी, असं प्रत्येक जण आपापल्या वाडीवाईज. शेखर सरांना इतकं ओतमप्रोत, म्हणजे आडगाव आहेत, गुलाबाचं फूल मिळत नाही दादा. पूर्वीची परिस्थिती तुम्ही बघितलीत तर एखादी बाई योगायोगानं नऊ महिने भरून डिलिव्हरीला जरी आणायची म्हटली तर आठ आठ दहा दहा किलोमीटर आणायला रस्ते नाहीत. आणि एखादी गाडी जर त्यातून यायची म्हटली तर रस्त्यात तिची अवस्था अशी व्हायची की हॉस्पिटलपर्यंत पोचेल की रस्त्यातच कार्यक्रम आटपेल. त्यातून आता तुम्ही बघितलं तर असे उत्तम प्रतीचे रस्ते काही किंबहुना आहेत. आज तुम्ही असं म्हणाल की लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये देतात, मग आमचे विरोधक त्याच्यावर टीका करतात की दीड हजार रुपये देतात आणि इकडे गोडेतेलाचा डबा इतका झाला, ते सिलेंडरचा दर इतका झाला, पेट्रोलचा दर इतका झाला. भाऊसाहेब, आम्ही जेव्हा अडचणीतले लोक आहोत, आम्हाला दळणवळण नव्हतं हो, आम्हाला दळणवळणाचं साधन नव्हतं आणि त्या परिस्थितीत आम्हाला किमान भाड्याची गाडी आणायची म्हटली तर पुरे, शिरबे, पेडांबे, नारदुवे, असुवे, कासे, कलमुची, किंवा इकडे गेलं तर ती आमची वरची पीर धामापुरातली कुंभारखणी किंवा तिकडचा कर्जुव्यातला वरचा भाग, अशी परिस्थिती आहे. दुप्पट भाडं देऊनही गाडीवाला यायला तयार नव्हता. याचं कारण असं आहे, खड्ड्यात गाडी आहे की गाडीत खड्डा आहे हेच कळायला तयार नाही. रस्त्याची दुरावस्था होती. सरांनी त्याला पहिलं प्राधान्य दिलं आणि इतके उत्तम प्रतीचे रस्ते केले. काही रस्ते प्रस्तावित आहेत, काही रस्ते पूर्ण झालेत, काही रस्त्याची कामं चालू आहेत. आणि एवढं केल्यानंतर इतके लोक आकर्षित झाले. शेवटच्या यादीत चौपन्न लाखाची कामं सरांनी दिली. माझं माझ्या पेडांब्यात कोंडाची वाडी सभागृह पंधरा लाखाचं सभागृह दिलं. माझ्या वरवटकरवाडीमध्ये बारा लाखाचं सभागृह दिलं. माझ्या पंचरत्नवाडीमध्ये पाच लाखाची पाखाडी दिली. अशा अनेक गोष्टी. धामापूर गाव आहे, त्या धामापूर गावामध्ये जवळजवळ कोटभर रुपयाची कामं दिली. आता तुम्ही म्हणाल माणसाला अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा आहेत आणि त्या गरजा पुऱ्या करण्यासाठी माणसाला स्वस्त लागतं, स्वस्त. आणि ते स्वस्त आणि महाग ह्याची तुलना, माझा जन्म एकोणीसशे पासष्ट साली झाला. माझे वडील सुद्धा काँग्रेसचे उत्तम प्रतीचे कार्यकर्ते होते. जेव्हा नातू आमच्याकडे आमदार होते तेव्हा सुद्धा आम्ही विरोधात काम करायचो. अशा परिस्थितीमध्ये माधू तांबे, डॉक्टर रेडकर, आपले विठ्ठल रेडकर आमदार, मुसा मोडक या सगळ्यांबरोबर माझे वडील काम करायचे. आज आम्ही काम करत असताना अशी परिस्थिती आम्हाला जाणवते की हा शिंदे सेनेचा आहे, हा शिवसेनेचा आहे आणि हा राष्ट्रवादीचा आहे असा दाखवायला माणूस आमच्या शिल्ल गटात राहिला नाही. येईल तो सरांचा, येईल तो सरांचा. मी म्हणतो आमचे आदरणीय, माझ्या वडिलांपेक्षा पूज्य आमचे पवारसाहेब, शरद पवार साहेब हे आमच्या हृदयात आहेतच. परंतु जी परिस्थिती ज्या ज्या पद्धतीने तयार झाली त्या त्या कारणानुसार सरांना जे जे निर्णय घ्यायला लागले त्या निर्णयावर अभ्यास करणे इतके आम्ही आणि माझ्या पाठीमागे असलेले माझे कार्यकर्ते आणि मतदार यांनी एवढा दीर्घ विचार करण्याची आवश्यकता नाही. कारण आम्हाला एक माणूस पुरेसा आहे, एक माणूस. आम्ही अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे निश्चित आहोत. आम्ही काय इथे जे काही तायकोजा की कुठलं वादळ झालं, मोठं फयान झालं आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती विरोधी पक्षातल्या उत्तम नेत्यांनी तयार केली आणि तेव्हा मी म्हणाले मी स्वतंत्र लढणार, तसे शेखर सर नाहीत. शेखर सरांची आम्ही माणसं असलो तरी पक्षाला अधीन राहून काम करणारी आम्ही माणसं आहोत. आम्ही शेखर सरांच्या विचाराजवळ निश्चित आहोत, पण शेखर सर म्हणजे राष्ट्रवादी असा विचार आमच्या डोक्यात, माझ्या कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या डोक्यात कधीही येणार नाही.
तो विचार हा राष्ट्रवादी अजित पवार गटाशीच निगडीत राहील, ही ग्वाही या निमित्तानं मी तुम्हाला देतो. आम्ही फार मोठे नाही, परंतु साहेब तुम्हाला सांगतो, आमच्या भागाची परिस्थिती अशी होती की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे जवळजवळ नव्याण्णव किंवा दोन हजार पर्यंत आम्ही एखादा माणूस जर योगायोगानं दुर्दैवानं आजारपणात दिवंगत झाला, वारला, मेला, तर आम्ही हाक मारायला गेल्यावर त्याची पत्नी किंवा असलेले जे नातेवाईक आहेत ते सांगतात, काय भाऊ सांगू, माझ्या पायाची चामडी राहिली नाही, चामडी, परंतु इतके भगत केले परंतु त्यांना काही गुण आला नाही, शेवटी बिचारे गेले. ही अवस्था डॉक्टर अभावी आमची होती, भयानक परिस्थिती होती. आणि त्या परिस्थितीला जर उत्तम दर्जाचं वाडीवार रस्ता, प्रत्येक जणाची आज बायपास सर्जरी असो किंवा एखाद्याचं व्हाईट रेशन कार्ड आहे परंतु तो आजारपणाच्या प्रसंगात आहे, त्यानंतर एखाद्याला रक्ताची गरज आहे, खालच्या पातळीवर जाऊन कुटुंबा कुटुंबात सरांनी काम केलं. शेखर सरांना मंत्री म्हणूनच आम्ही आणू, आम्हाला त्याची शंभर टक्के खात्री आहे. गाडी कुठूनही फिरून आली, मग ती पुरं शिरबे मार्गे वाळेतून बाहेर पडून वाळपाट्यावर आली तरी सरांच्या ऑफिसला, आरवलीतून आली तरी सरांच्या ऑफिसला, तुरळमधून बाहेर आली तरी सरांच्या ऑफिसला, आणि संगमेश्वरात बाहेर पडली तरी सरांच्या ऑफिसला. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेन की आपण वीस तारखेला भरभरून मताधिक्य वाढवून सरांच्या विजयी रॅलीत सामील व्हा आणि आम्हाला विजयाचे आपण साक्षीदार झाल्याचा आनंद सगळ्यांनी द्विगुणित करताना आम्हालाही तो आनंद लुटायची संधी द्या, एवढी विनंती करतो.